एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट दिल्ली दौरा केल्यानं महाराष्ट्रात राजकीय भुवया उंचावल्यात. गेल्या काही दिवसांपासून अधिकारांवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा असताना थेट आता त्यांची दिल्लीवारी होत असल्याने एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये आहे तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. आज एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली. या भेटीनंतर बोलताना एकनाथ शिंदे यांनी मुंबई महानगरपालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याचं सांगितलं.
अभी पार्लियामेंट शुरू है और पिछले हफ्ते में मैं आया था और पार्लियामेंट शुरू है तो मैं आते रहता हूँ और हमारे सांसद जो है उनके साथ भी गृह मंत्री जी की मुलाकात हुई. अभी कुछ हमारे सांसदों के कुछ उनके चुनाव क्षेत्र के काम थे, कुछ मुद्दे थे, उस पर भी चर्चा हुई. और कल एन डी ए के बैठक में भी आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने गृह मंत्री जी के भी बारे में बहुत अच्छा कहा कि सबसे ज्यादा गृह मंत्री का काम करने वाले अमित भाई और और आगे भी बहुत काम करना है, तो उनका भी सम्मान करना था. और बाकी तो ठीक है, पार्लियामेंट शुरू है तो मैं आया हूँ यहाँ पर.
दोन्ही नेत्यांमध्ये अर्धा अर्धा तास चर्चा झाली. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत सुद्धा भेट होणार आहे. त्यामुळे एकाच दिवसात मोदी आणि शहा यांच्याशी एकनाथ शिंदे यांची भेट होतीये. एकनाथ शिंदे यांची दिल्लीवारी वाढल्यानं आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनी सुद्धा खोचक शब्दांमध्ये टोला लगावलाय. शिंदे यांच्या पक्षाचे मुख्यालय दिल्लीत असल्यानं ते दिल्लीत भेटीगाठीसाठी येत असावेत असा टोला संजय राऊतांनी लगावला. दुसरीकडे राज्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अधिकारांवर सुद्धा संघर्ष पेटला असल्याची चर्चा आहे. आज एकाच दिवसात एकाच विभागासाठी एकाच वेळी दोन आदेश निघाल्यानं सुद्धा सावळा गोंधळ म्हणायचं की दोघांमधील संघर्षाची नांदी म्हणायची असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. या सर्व पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये असल्यानं या चर्चांना आणखी ऊत आलाय.